श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या shubhangi swami bhakti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर काही लोकांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होत असतात की आपण ईश्वराची भक्ती करायला लागलो आणि त्यानंतर घरामध्ये अडचणी वाढल्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी आणि ईश्वराची भक्ती करायला लागणे यामध्ये कोणत्याही प्रकारचा दूर दूरपर्यंत संबंध नसतो. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस आपला जन्म होत असतो त्याच वेळेस आपल्याबरोबरच आपले प्रारब्ध येत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये किती संघर्ष करावा लागणार आहे हे आपल्या जन्माबरोबरच आपल्याबरोबर येत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपला जन्म होतो त्यावेळेसच त्याचा देखील जन्म होत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु ईश्वराची भक्ती करायची आणि त्यानंतर आयुष्यामध्ये अडचणी तर येणारच आहे. तर मग काही लोकांना असं वाटतं की आपण ईश्वराची भक्ती का करायची आहे? तर मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती तुम्ही काय केल्याने कधीही वाया जात नाही. कारण तुम्हा सर्वांना माहीत असेल की मनुष्य योनीमध्ये किंवा कोणत्याही जन्मामध्ये आपण जे कोणतेही कर्म करत असतो त्याचा हिशोब घेतला जात असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब केला जातो. मग तुम्हीच विचार करा, जर तुम्ही ईश्वराची भक्ती केली मग तुम्ही ईश्वराला जवळ केलं आणि ज्या वेळेस तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचते त्यावेळेस तुम्ही ईश्वराच्या चरणाशी असता. मग तुम्हीच विचार करा, ईश्वराच्या चरणापर्यंत दुःख संकटे अडचणी पोहोचतील का? तर अजिबात नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे सदैव म्हणत असतात की मला कोणत्याही प्रकारचे चमत्कार करायला आवडत नाही, परंतु भक्ताचा माझ्यावर एवढा विश्वास असतो की मला चमत्कार करावे लागतात. मग हा चमत्कार असतो तो भक्तीचा. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचली असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे आपोआप घडायला सुरुवात होत असते. मग विज्ञान हे कितीही पुढं गेलेलं जरी असलं तरी देखील ज्यावेळेस विज्ञान संपतं त्यावेळेस ईश्वराचा चमत्कार व्हायला सुरुवात होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण खूप असे अनुभव ऐकले आहेत की ते विज्ञानाच्या खूप पुढेही गेलेले अनुभव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, मग त्यासाठीच ईश्वराची भक्ती करायची आहे. मग तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करा, परंतु आयुष्यामध्ये कोणत्याही देवाची भक्ती करणे हे खूपच गरजेचे असते. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांच्या मनामध्ये असं वाटतं की मग अडचणी संकटे तर येणारच आहेत, मग ईश्वराची भक्ती केलेल्याचा काय फायदा? तर मित्र आणि मैत्रिणींनो, फायदा हा असा असतो की तुमच्या पाठीमागचे जे अडचणी आहेत, जे दुःख आहे, तुम्हाला जे भोग भोगायचे आहेत ते मात्र तुम्हाला भोग भोगावेच लागणार आहेत. परंतु जर तुम्ही ईश्वराच्या चरणाशी असाल तर त्या भोगाची तीव्रता ही कमी होत असते. स्वामी हे सदैव म्हणत असतात की मी कधीही कोणाच्याही कर्मामध्ये ढवळाढवळ करत नाही किंवा जन्म मृत्यूमध्ये देखील ढवळाढवळ करत नाही. परंतु स्वामी हे देखील सांगत असतात की जो कोणी माझ्या चरणाशी येतो त्याचा जे पाठीमागचा भोग आहे तो मी कमी करण्यास मदत करत असतो. म्हणजे हा इथे अशा पद्धतीने उपयोग होतो की तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे जे भोग आहेत ते तुम्हालाच भोगावे लागणार आहे. परंतु जिथे तुम्हाला खूप जास्त त्रास होणार होता ते त्रास कमी होणार आहे. म्हणजे तुमच्या पाठीमागे जी भोगाची तीव्रता आहे ती मात्र कमी होणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्ही सदैव कोणत्याही देवाची जसे तुम्हाला मोडकी तोडकी जशी तुम्हाला करता येईल त्या पद्धतीने तुम्ही ईश्वराची भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती केल्यानंतर कधीही तोटा होत नाही. हे या आताचं मी जो तुम्हाला सत्य अनुभव सांगणार आहे यातूनच तुम्हाला समजणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव एका ताईंचा अनुभव आहे आणि या ताई हा तासगाव तालुक्यामध्ये राहणाऱ्या सांगली जिल्ह्यातील या ताई आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही अशा अडचणी होता, खूप त्रास होता. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचा मुलगा जो लहान मुलगा होता, त्यांना 2 मुलं होती, त्यातील लहान मुलाला फिट येत होती, म्हणजे तो सदैव चक्कर येऊन पडत होता. त्यानंतर त्यांच्या मोठ्या मुलाच्या अंगावरती त्यांचं असं मत होतं की त्याला वाईट शक्तीने घेरलेलं होतं. तर त्यानंतर त्यांचे जे मिस्टर होते ते दारू पित होते आणि त्यांनी काय केलं की त्यांना आता गरज होती, कारण त्यांना यातून कोणीही बाहेर काढू शकत नव्हतं, त्यामुळे त्यांनी सहारा घेतला तो ईश्वर शक्तीचा आणि ईश्वराची भक्ती करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली. तर त्या ताईंनी 2012 पासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली. परंतु त्यांची भक्ती त्यांनी तेव्हापासून भक्ती करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून त्या जशी त्यांना जमेल त्या पद्धतीने त्या भक्ती करायच्या. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे काय काय झालं ते ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तासगाव तालुक्यामध्ये राहणारी सांगली जिल्ह्यातील आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये सुरुवातीला मी श्री स्वामी समर्थ हे कोण आहेत मला काहीही माहीत नव्हतं, कारण मी सुरुवातीपासूनच नाना महाराजांची खूप मोठी भक्त होती. कारण नाना महाराजांवर माझा खूप विश्वास होता आणि नाना महाराज मला असं वाटायचं की ते देखील माझ्यावर प्रसन्न असतील. श्री स्वामी समर्थ हे त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये आले. माझ्या आयुष्यामध्ये माझे मिस्टर हे सतत दारू पित होते आणि त्यानंतर मला 2 मुलं झाली, मोठा मुलगा आणि लहान मुलगा, दोन्हीही मुलंच होती. लहान मुलाला सतत फिट येत होती. सुरुवातीला त्याला असं काही होत नव्हतं, परंतु काय झालं कोणास ठाऊक आपोआपच त्याला फिट येऊ लागली आणि माझा जो मोठा मुलगा होता त्या मुलाला तो मुलगा हा चांगला नॉर्मल होता, परंतु हळूहळू काही दिवस गेले आणि त्यानंतर त्याच्या वागण्यामध्ये देखील बदल झाला. आणि त्याच्या वागण्यामध्ये असा बदल झाला की तो सतत चिडचिड करत असे आणि सतत काहीही आपण थोडं बोलायला गेलो तर तो पटकन रागवायचा आणि आरडाओरडा करायचा, काही क्षुल्लक गोष्टीवरून रडायचा, स्वतःला म्हटलं स्वतःवर देखील राग राग करून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याचं सतत चालू होतं. त्यानंतर मला म्हणजे असंच एकमेकींच्या तोंडून ऐकायला मिळालं की श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर स्वामी हे आपल्या भक्तावरती नेहमीच प्रसन्न राहतात आणि स्वामींची भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. ज्यावेळेस मला हे समजलं त्यावेळेस मी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली आणि त्यानंतर स्वामींच्या भक्तीला सुरुवात झाली, कारण जिकडे तिकडे श्री स्वामी समर्थ दिसतात. आणि त्यानंतर त्याच्यामुळे मला स्वामींविषयी जाणून घेण्याची इच्छा जागृत झाली. आणि त्यावेळेस असंच कुठेतरी एका ठिकाणी गेल्यानंतर एका स्त्रीच्या तोंडून मी श्री स्वामी समर्थ ऐकलं, त्यावेळेस तिला विचारलं, त्यावेळेस तिनं मला स्वामींची ओळख करून दिली. आणि त्या स्त्रीचं नाव गाव मला काही माहीत नव्हतं, परंतु तिच्या बोलण्यावरून त्यानंतर मी स्वामींच्या भक्तीला सुरुवात केली. 2012 पासून स्वामींची भक्ती करायची, परंतु स्वामींविषयी काहीही मला माहीत नव्हतं. त्यामुळे स्वामींविषयी माझ्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण व्हायचे की असतील का ते जागृत, करतील का माझ्या आयुष्यातील प्रश्न दूर, माझी अडचणी जे आहे ते करतील का, ते त्यांच्या शब्दाला खरे उतरतील का, असे मनामध्ये खूप प्रश्न निर्माण व्हायचे. कारण त्यांच्याविषयी मला काहीच माहीत नव्हतं स्वामींविषयी. त्यामुळे मी सतत स्वामींची सेवा करत असताना माझं मन हे सदैव चलबिचल होत असे. त्यामुळे एका बाजूला असं वाटायचं की स्वामींची सेवा करावी, तर दुसऱ्या बाजूला वाटायचं की नाही, काही उपयोग होणार नाही. त्यानंतर मला हळूहळू स्वामींविषयी भरपूर माहिती मिळाली. स्वामींनी जे जे काही रूपं घेतली त्याविषयी माहिती मिळाली. असं त्यानंतर मला समजलं की असं कोणतंही रूप नाही की स्वामींनी ते धारण केलं नाही. मग ते कुलदैवताचं असो किंवा महादेवाचं असो किंवा विठ्ठलाचं असो, अशी खूप रूपं स्वामींनी धारण केली होती. त्यामुळे तेव्हापासूनच मी स्वामींची असीम भक्ती करायला सुरुवात केली. मी सतत स्वामींचं नामस्मरण करायचे. स्वामींची भक्ती कशी करावी, काय करावं हे मला अजिबात माहीत नव्हतं, परंतु जसं जमल त्या पद्धतीने मी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली. घरची ही अशी परिस्थिती, त्यामुळे खूपच वाईट वाटत होतं. ईश्वराची भक्ती, स्वामींची भक्ती देखील करत होते, त्याबरोबरच नाना महाराजांची देखील भक्ती करत होते. सुरुवातीला नाना महाराजांवर देखील माझा खूप विश्वास होता आणि श्री स्वामी समर्थांची भक्ती तर चालूच होती, परंतु घरातील अडचणी या मात्र संपत नव्हत्या. मिस्टरांचं दारू पिणं, सतत आरडाओरडा करणं, शिवीगाळ करणं, त्याचबरोबर घरी येऊन हनुमान करणं, कारण त्यांना दारू पिल्यानंतर काहीही लक्षात राहत नव्हतं की आपण काय करत आहोत. त्यामुळे त्यांना शुद्धीवर आल्यानंतर किंवा दारू उतरल्यानंतर काही विचारलं तर ते काहीच उत्तर देत नव्हते, ते पूर्णपणे शांत बसायचे आणि त्यामुळे त्यांना काही बोलून सुद्धा काहीही समजत नव्हते. त्याबरोबर मुलगा असा होता की त्या मुलाला सतत फिट येत होती. त्यामुळे अडचणी एवढं की असं कधी कधी वाटायचं की हे आयुष्य कशासाठी आहे, काहीच उपयोग नाही या आयुष्याचा. त्यामुळे काय करावं हे देखील सुचत नव्हतं. अडचणींनी एवढं घेरलं होतं की त्यावेळेस असं मला वाटत होतं की आपण आपलं आयुष्य संपवून टाकावं आणि बस झालं आयुष्य, या आयुष्यामध्ये आता काहीही नको, कारण या आयुष्याचा काहीच उपयोग नाही. आयुष्यामध्ये सर्व अडचणीच आहेत आणि कोणताच असा एक थोडा एक क्षणभर आनंदात राहावं असं देखील काहीच नव्हतं, कारण सर्व काही विपरीतच घडत होतं. त्यामुळे निर्णय घेतला की आता आपण जगायचं नाही, आता आपण मरायचं, असा एक निर्णय घेतला आणि त्यावेळेस ठरवलं की आता आपण मरायचं. आणि त्यानंतर त्यावेळेस मनामध्ये एक असं वाटलं की आपण एवढी स्वामींची भक्ती केली. असं म्हणतात की स्वामींना चिठ्ठी लिहिल्यानंतर स्वामी योग्य ते निर्णय सांगत असतात, म्हणजे योग्य ते काय आहे ते आपल्या आयुष्यामध्ये ते स्वामी चिठ्ठीमार्फत आपल्याला सांगत असतात. मग त्यावेळी मी ठरवलं की आता काही नाही, आता आपलं आयुष्य संपवायचं. आणि त्यासाठी स्वामींना एक चिठ्ठी लिहिली आणि चिठ्ठीमध्ये लिहिलं की मी आता माझं आयुष्य संपवणार आहे. अशा पद्धतीने स्वामींना चिठ्ठी लिहिली आणि स्वामींच्या फोटोच्या चरणाशी ठेवली. आणि त्यानंतर आदल्या दिवशी स्वामींच्या चरणाशी चिठ्ठी ठेवली आणि दुसऱ्या दिवशी मी ठरवलं की आता आपण मरायचं आहे. स्वामींना तर सांगितलेलं आहे की मी आता मरणार आहे. आणि त्यानंतर अचानकच ठरवल्याप्रमाणे मृत्यू, आता आपण ठरवलं की आता मरायचं आहे, परंतु त्या दिवशी मुलाला फिट आली आणि मुलाला फिट आल्यामुळे काहीही समजलं नाही. आणि त्यानंतर त्याला दवाखान्यात वगैरे नेलं आणि दवाखान्यातून घरी आणल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी मी झोपले आणि झोपल्यानंतर अशा बेडच्या खाली आम्ही सर्वजण झोपायचो, म्हणजे माझे मिस्टर, त्यांच्या शेजारी दोन मुलं आणि मी अशा पद्धतीने झोपायचे. आणि झोपल्यानंतर मी बेडच्या शेजारी म्हणजे तिथं यायचे. त्यावेळेस माझ्या रात्री स्वप्नामध्ये आलं की स्वामी माझ्या खॉटवरती म्हणजे बेडवरती बसले आहेत. आणि बसल्यानंतर मला उठवलं, हलवून उठवलं की ए बाळा तू उठ, तू उठ, असं करून स्वामींनी हलवून उठवलं. आणि उठवल्यानंतर मी उठून बसले आणि बसल्यानंतर स्वामी मला म्हणाले, ए बाळा, हे असा काय विचार करत आहेस, का म्हणून तुला मरायचं आहे, थोडासा वेळ काढ, आयुष्यामध्ये सर्व काही ठीक होईल. तू थोडासा जर विचार कर की तू एवढा त्रास सहन केला आहे आणि आता तू मरण्याचा विचार का करत आहेस, तू खरोखरच खूप चांगली आहेस, तुझ्या आयुष्यामध्ये तू खूप काही केलेलं आहे, खूप सहन केलेलं आहे, तुला जमेल तशी तू माझी मनापासून भक्ती केली, परंतु आता तू घाबरू नकोस, तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलंच होणार आहे. अशा पद्धतीने स्वामी स्वप्नामध्ये येऊन स्वामींनी धीर दिला. आणि त्यानंतर मी एकदम खडबडून जागी झाले. त्यावेळेस मला असं वाटलं की स्वामी माझ्या शेजारीच बसले होते, परंतु मी एकदम जागी झाल्यानंतर पूर्ण अंधार होता आणि त्यावेळेस मला जाणवलं की स्वप्न होतं. स्वप्नामध्ये स्वामींनी मला येऊन सांगितलं की तू असा कोणताही निर्णय घेऊ नकोस. आणि तेव्हापासून मला माहीत झालं की स्वामी आता माझ्याबरोबर आहेत, कारण स्वामींनी मला सांगितलं होतं की तू घाबरू नकोस, मी तुझ्या बरोबर आहे. त्यामुळे स्वामी आत्ता मला माहीत झालं की स्वामी मला सोडून का कधीही जाणार नाही, स्वामी सदैव माझ्या बरोबर आहे. मग तेव्हापासून मी माझा मरण्याचा विचार हा सोडून दिला. म्हणजे 2020 पासून मला स्वामी तिथून पुढे प्रचिती द्यायला सुरुवात झाले आणि त्यानंतर हळूहळू माझ्या आयुष्यामध्ये बदल होऊ लागला. सतत मात्र श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण माझ्या तोंडात सतत असायचं. मी सतत स्वामींचं नामस्मरण करायचे आणि ज्यावेळेस स्वामींचं नामस्मरण करायचे त्यावेळेस मात्र स्वामींच्या नामस्मरणामध्ये हरवून जायचे. आणि त्यानंतर 2020 पासून मात्र माझ्या आयुष्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. 2012 पासून 2020 पर्यंत माझ्या आयुष्यामध्ये हेच अडचणी, तोच संघर्ष होता. त्यावेळेस मला असं वाटू लागलं होतं की स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली, परंतु स्वामी खरोखर उतरतील का, या माझ्या अडचणी दूर करतील का, असं मला सतत वाटायचं. परंतु स्वामींची भक्तीची एवढी सवय लागली होती की स्वामींना सोडून देऊच वाटत नव्हतं. त्यामुळे स्वामींची भक्ती मी सतत चालू ठेवली आणि 2020 पासून मात्र माझ्या आयुष्यामध्ये बदल झाला. माझा जो लहान मुलगा होता त्याला हळूहळू फिट येणं बंद होऊ लागलं आणि त्यानंतर हळूहळू त्याच्या प्रकृतीमध्ये देखील सुधार झाला. कारण त्याच्यासाठी आम्ही दवाखाना वगैरे चालू होते, गोळ्या त्याच्या चालू होत्या, परंतु अधूनमधून त्याला फिट मात्र येत होते. आणि त्यानंतर त्याचं पूर्णपणे फिट कव्हर झाले. आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांचे दारू पिण्यामध्ये देखील कंट्रोल होऊ लागलं. हळूहळू त्यांचं मनावरती कंट्रोल होत होतं. जिथे ते दररोज दारू पिऊन येत होते तिथे त्यांनी आता तोंडावर कंट्रोल, मनावर कंट्रोल करायला सुरुवात केली होती. ती 2-3 दिवसांनी दारू प्यायला लागले. म्हणजे हळूहळू त्यांनी थांबवायचं ठरवलं आणि ते मला बोलले देखील की आता इथून पुढे मी दारू सोडायचा विचार केला आहे आणि मी एका डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू केली आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की तुम्ही हळूहळू दारू सोडण्याचा प्रयत्न करा, तुम्ही स्वतः जर ठरवलं तर तुम्ही काहीही करू शकता. त्यामुळे मी आता स्वतः दारू सोडवायचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यानंतर एके दिवशी अमावस्या होती आणि अमावस्येच्या दिवशी रात्री माझा मुलगा मोठा माझ्या शेजारी झोपला होता आणि त्यावेळेस असं वाटलं की माझ्या छातीवरती कोणीतरी बसला आहे आणि माझा गळा दाबत आहे आणि मला बोलत आहे की मी आता तुला घेऊन जाणार आहे, मी तुला सोडणार नाही, अशी एक वाईट शक्ती माझ्या छातीवरती बसली आणि अशी मोठमोठ्याने एका उग्र आवाजामध्ये बोलत होती. त्यावेळेसच मी खूप घाबरले, डोळं उघडलं आणि डोळे उघडल्यानंतर मला असं वाटलं की खूपच भयानक शक्ती माझ्या छातीवरती बसली आहे. त्यावेळेस मी पुन्हा डोळे बंद केले, स्वामींचं नामस्मरण केलं आणि स्वामींना म्हणाले की स्वामी, तुम्हीच माझे कुलदैवत आहात, तुम्हीच माझे ज्योतिबा आहात आणि तुम्हीच मला यातून बाहेर काढायचं आहे.
त्यावेळेस ज्यावेळेस मी स्वामींना अशी प्रार्थना केली आणि त्यानंतर मला असं वाटलं की ती माझ्या छातीवर बसलेली वाईट शक्ती अचानकच आरडाओरडा करू लागली आणि घरातून बाहेर निघून गेली. आणि त्यानंतर माझ्या मोठ्या मुलाच्या देखील वागण्यामध्ये सुधार झाला आणि तो देखील आता नॉर्मल झाला. म्हणजे पूर्वी जसा प्रत्येक गोष्टीवरती चिडचिड करत होता तो आता बंद झाला. आणि त्यानंतर घरामध्ये प्रकृती खूपच सुधारत गेली, कारण आता कोणत्याही प्रकारचं अडचणी किंवा दुःख काहीही नव्हतं. आता सर्व काही आनंदात होतं आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती. त्यानंतर मिस्टरांच्या तब्येतीमध्ये त्यांची दारू देखील सुटली आणि त्यांचा स्वभाव देखील नॉर्मल झाला, कारण दारू पिल्यानंतर त्यांना काहीही आठवत नव्हतं की आपण काय करत आहोत, आपण किती चुकतो आहे, आपण आपल्या मुलांच्या समोर आपल्या पत्नीचा किती अपमान करत आहे, किती हानमार करत आहे, हे देखील त्यांच्या लक्षात येत नव्हतं. परंतु आता ते आमच्या सर्वांबरोबर हसत आणि आनंदात राहत होते. त्यानंतर तेही कष्ट करू लागले, मीही कष्ट करू लागले आणि त्यानंतर आमचं एक सुंदर असं घर झालं आम्हाला. त्यानंतर ज्यावेळेस स्वामी आमच्यावरती प्रसन्न झाले, 2020 पासून स्वामींचे अनुभव यायला सुरुवात झाले आणि तेव्हापासून मला असं वाटू लागलं की स्वामी हे माझ्या सदैव बरोबर आहे. आणि ज्यावेळेस मला कधीही कोणत्याही गोष्टीची गरज वाटायची त्यावेळेस मी मनात स्वामींना सांगायचे आणि स्वामींचं नामस्मरण तर सतत असायचं, परंतु कोणत्या गोष्टीची अडचण आहे आपण कधी कधी मनामध्ये विचार करत असतो की आपल्या पाठीमागे ही अडचण आहे, या अडचणीवर आता आपल्याला काय करायला हवं, असं जरी मनामध्ये आलं तरी असं लगेचच दुसऱ्या दिवशी ती अडचण पूर्णपणे सॉल्व्ह झालेली मला दिसायची. आणि त्यावेळेस मला वाटायचं की स्वामी तुम्ही सर्व काही खरोखरच मी सांगण्या अगोदरच पूर्ण करता, अशी मी स्वामींना सदैव म्हणायची. आणि त्यानंतर स्वामींची सदैव आभारी राहायची की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आल्यानंतर माझे सर्व काही आनंदात साजरे झाले आहे. आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांची दारू सुटण्या अगोदर मी स्वामींना देखील प्रार्थना केली होती की माझ्या मिस्टरांची दारू सुटू द्या. त्याचबरोबर मी कोयना नगरला जाऊन श्री नाना महाराजांच्या तेथे जाऊन मी तेथील तीर्थ मी स्वतः देखील प्राशन केलं होतं आणि माझ्या मिस्टरांना देखील ते तीर्थ दिलं होतं. आणि त्यानंतरच मी घरी आले आणि घरी आल्यानंतर मी माझ्याच मनाने कोणाला काही विचारलं नाही आणि त्यानंतर मी माझ्याच मनाने 11 गुरुवार करायला सुरुवात केली. स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये उशिरा का होईना परंतु माझ्या अडचणी दूर केल्या. माझी जी इच्छा होती त्या सर्व इच्छा न मागता स्वामींनी पूर्ण केल्या. म्हणजेच माझ्या मुलाला, लहान मुलाला जी त्रास होत होता, आकडी येत होती, ती देखील पूर्णपणे आता थांबली. मोठा मुलगा जो होता त्याच्या अंगावरती जी वाईट शक्ती होती, कारण ती वाईट शक्ती मी बाहेर जाताना आरडाओरडा करत ती बाहेर जाताना मी पाहिली होती, खूपच भयानक ती शक्ती होती. आणि त्यानंतर माझे मिस्टर जे दारू पित होते त्यांची देखील दारू सुटली आणि आता आमचं एक घर देखील झालं. आणि हे सर्व शक्य झालं ते फक्त स्वामींच्यामुळे, स्वामींची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर. आणि जेव्हा मला वाटेल की मला ही स्वामींची सेवा करायची आहे किंवा मला पारायण करायचं आहे, त्यावेळेस मी कधीच कोणत्याही वाराची किंवा कोणत्याही वेळेची वाट पाहत नाही. जेव्हा वाटेल त्यावेळेस स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं पारायण करायला सुरुवात करत असते. त्याचबरोबर घरातील असणारे माझे सासू सासरे, माझ्या नंदा या देखील मला म्हणतात की तुम्ही स्वामींची भक्ती करता, त्यामुळे स्वामी तुमच्यावर सदैव प्रसन्न असतात, त्यामुळेच तर आमच्या भावाचा संसार सुखाचा झाला. नंदा देखील सतत म्हणत असतात की तुम्ही होता म्हणून तर माझ्या भावाची दारू सुटली, मुलं देखील चांगली झाली. म्हणजे त्यांना देखील माझ्यावर, माझ्या स्वामींवर विश्वास आहे आणि ते देखील मला विश्वासाने सांगतात की ताई तुम्ही स्वामींवर खूप विश्वास ठेवता, तुम्ही स्वामींवर खूप विश्वास ठेवता म्हणून तर स्वामींनी तुमच्या आयुष्यामध्ये सर्व अडचणी, दुःख दूर केले. आणि आता मला स्वामींविषयी काहीच की मला स्वामींनी हे द्यावं ते द्यावं मला अपेक्षा कोणत्याही प्रकारची नाही, परंतु स्वामी हे मला न मागता सर्व काही देत असतात. त्याचबरोबर स्वामी हे मला दररोज म्हटलं तरी देखील चालेल प्रचिती देत असतात. माझ्या दिव्यामध्ये दररोज वेगवेगळ्या प्रकारची फुलं बनत असतात. आणि पूर्वी मला माहीत नव्हतं की स्वामींना नैवेद्य दाखवताना त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवायचं असतं, तरी मी दररोज स्वामींना जे काही बनवलं आहे तसाच नैवेद्य दाखवायचे. परंतु एके दिवशी सकाळचे उठल्यानंतर देवपूजा केली आणि तुळशीला सकाळचं पाणी अर्पण केलं. आणि त्यानंतर ज्यावेळेस मी देवाला नैवेद्य दाखवायला गेले, म्हणजे सकाळची देवपूजा केली आणि 9-10च्या दरम्यान देवाला नैवेद्य दाखवायला गेले, तर त्यावेळेस त्या ताटामध्ये तुळशीचं पान पडलेलं मी पाहिलं. आणि त्यानंतर मला समजलं की तुळशीचं पान ताटामध्ये कसं काय आलं, कारण मी सकाळी ते तुळशीला जलार्पण केलं होतं. आणि त्यानंतर मला हळूहळू स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींना काय आवडतं काय आवडत नाही, स्वामींविषयी सर्व माहिती मला हळूहळू मिळत गेली. आणि त्यानंतर स्वामींविषयीची ओढ अजूनच वाढत गेली. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर स्वामींची भक्ती जो भक्त मनापासून करत असतो त्याला अनुभव यायला उशीर लागत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, मी देखील 2012 पासून 2020 पर्यंत खूप त्रास सहन केला. मला देखील, तुम्हाला काय वाटतं, मला अडचणी आल्या नसतील, माझ्या मनामध्ये स्वामींविषयी वेगवेगळ्या प्रकारचे विचार आले नसतील का मित्र आणि मैत्रिणींनो? परंतु मनाला अशी एक सवय लागून गेली होती की कितीही मनामध्ये आलं की आपल्याला स्वामींच्या सेवेने काहीच फायदा झाला नाही, आपण सेवा सोडून द्यावी. परंतु मन हे एवढं वेडं होतं की स्वामींचं नामस्मरण केल्याशिवाय राहतच नव्हतं. त्यामुळे 2012 पासून 2020 म्हणजे 8 वर्ष मी सेवा अशी केली, परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मला अनुभव, प्रचिती किंवा कोणतीही अडचण माझी दूर झाली नव्हती. परंतु त्यानंतर मात्र जेव्हा मी केलेली सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आणि तेव्हापासून मात्र स्वामींनी माझी सेवा स्वीकार केली आणि तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही दुःख अडचणी दूर झाल्या.
मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये असतात काही वाईट दिवस, असतात काही अडचणीचे दिवस. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अडचणी आल्या म्हणून ईश्वराला दोष देऊन आपल्या अडचणी कमी होणार आहेत का? नाहीत ना. मग त्यासाठीच आपल्याला अडचणींचा तर सामना करायचाच आहे, त्याचबरोबर ईश्वराची भक्ती करायची आहे. काही वेळ गेला, परंतु त्यानंतर मात्र माझ्या आयुष्यामध्ये एक सुद्धा तक्रार राहिली नाही. माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही अडचणी दूर झाल्या. मित्र आणि मैत्रिणींनो, हा असतो तो ईश्वर शक्तीचा चमत्कार, आपण निस्वार्थ भावनेने केलेल्या भक्तीचा चमत्कार. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये असंच काही उतार चढाव येत असतात, परंतु जर ईश्वरावर विश्वास असेल, ईश्वराची जर विश्वासाने निशंक मनाने जर भक्ती केली तर ईश्वर त्या भक्तीवरती प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराला खूप धनसंपत्ती देण्याची गरज नाही किंवा दररोज 12 पक्वाने किंवा काही वेगवेगळ्या दररोज वेगवेगळी महागातली पक्वाने देवाला अर्पण करण्याची सुद्धा गरज नसते. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर भगवंत हे भक्तीचे भुकेलेले असतात. त्यामुळे तुम्ही निस्वार्थ भावनेने जरी भक्ती केली तर ते ईश्वर त्याच्यावरती प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर तुम्ही शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखादा नवीन सत्य अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.